Chandrapur जिल्हा काँग्रेस पक्ष संघटना मजबूत करणार आहे. जिल्ह्यातील 6पैकी 5 जागांवर भाजपनं तर एका विधानसभा जागेवर काँग्रेसने विजय मिळवलाय. मात्र बॅलेट पेपरवर निकालात सर्वच विधानसभा जागांवर काँग्रेस ही सरस ठरली असल्याचा दावा काँग्रेसच्या नेत्यांनी केलाय. आम्ही यंत्रामध्ये हरलो आणि लोकांमध्ये जिंकलो, अशी प्रतिक्रिया काँग्रेस नेते आणि जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे यांनी दिली आहे. तर आता या पुढच्या सर्व निवडणुका या मतपत्रिकेद्वारे घ्याव्यात असा ठरावसुद्धा काँग्रेसने केला आहे. पत्रकार परिषदेत बोलत असताना खासदार प्रतिभा धानोरकर यांनी वरोरा विधानसभा क्षेत्रात शिवसेना ठाकरे गटाच्या बंडखोर उमेदवाराला पक्ष शांत करू शकला नाही याविषयीची खंतसुद्धा बोलून दाखविली आहे. यावेळी खासदार धानोरकर आणि सुभाष धोटे यांनी नेमकं काय म्हटले पाहूया.
आपण बघितलं असेल की हा विषय फक्त Chandrapur जिल्ह्याचा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. आणि लोकसभेत आपण बघितलं की कुठेतरी भाजपाच्या विरोधात संविधान वाचवण्याची लढाई, लोकशाही जिवंत ठेवण्याची लढाई म्हणून आम्ही लोकसभेची निवडणूक लढवली. पण आताही पाहिलं की ज्या पद्धतीचं वातावरण होतं, सगळेजण सांगत होते की नक्की महाविकास आघाडीचे सरकार या राज्यात येणार आणि त्याच पद्धतीच्या सगळ्या घडामोडी आपण पाहिल्या की शेवटच्या क्षणापर्यंत महाविकास आघाडीचं सरकार येणार असं चालू होतं. स्वतः आपण पाहिलं असेल की देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपाचे इतर नेते, ते सुद्धा कॉन्फिडन्स नव्हते. त्यांना सगळ्या महायुतीच्या मिळून 150च्या जवळपास सीटा येईल एवढी खात्री त्यांना असताना जर का एका पक्षाच्या एवढ्या 100च्या वर सीटा येणं हे शक्य नाही आणि 4 महिन्यातच अशा पद्धतीचं मतपरिवर्तन होणंसुद्धा शक्य नाही. आपण पाहिलं असेल की या Chandrapur जिल्ह्यात जवळपास 6 विधानसभा आहे आणि या 6 विधानसभेत आता जिल्हाध्यक्ष म्हणून सुभाष भाऊंनी बोलताना सांगितलं की कशा पद्धतीच्या मशनीमध्ये घोळ झाला, कशा पद्धतीचं मतपरिवर्तन या ठिकाणी करण्यात आलं. आणि प्रामुख्यानं मी देखील या ठिकाणी सांगेल की ज्या गावात आम्ही पूर्ण कामं केली असतील, ज्या मतदारसंघात कामं केली असतील, शेवटी ज्या ज्या गावात आमचे खंदे कार्यकर्ते आहे, पक्षाला मानणारा वर्ग होता, अशा देखील गावात काँग्रेसला मतदान मिळालं नाही, आमच्या पक्षाला मतदान मिळालं नाही. आणि ज्या गावापर्यंत भाजपाचा उमेदवार पोचू शकला नाही, भाजपाच्या उमेदवाराला येण्यासाठी गावकऱ्यांनी विरोध केला, अशा गावातसुद्धा भाजपा लीडवर आहे. कुठंतरी मतदारांच्या मनात देखील संभ्रम आहे की हे होणं शक्य नाही आहे.
ताई,
हे बंडखोर होते. आपण बघितलं असेल की माझ्याही वरोरा भद्रावती मतदारसंघात शिवसेनेचा बंडखोर उमेदवार होता. पण बंडखोर उमेदवार उभा असताना त्या त्या पक्षाची जबाबदारी होती की त्यांचे बंडखोर उमेदवार असल्यावरती त्यांना कशा पद्धतीनं शांत करता येईल किंवा त्यांचा फॉर्म कसा विड्रॉल करता येईल. आणि पक्षाने फॉर्म विड्रॉल केला नाही, जे अपक्ष राहिले त्याच्यासमोर महाविकास आघाडीच्या नेत्यांचासुद्धा कुठेही चाललं नाही. पण शेवटी अपक्ष उभं राहणं हा त्यांचा वैयक्तिक विषय होता आणि बऱ्या प्रमाणात काही शिवसेनेचे, काही राष्ट्रवादीचे लोक उभे पण राहिले, पण शेवटी उमेदवार म्हणून तो आपापल्या परीनं काम करणं हे त्यांचं काम आहे आणि त्यांना ते केले. त्याच्यात अपयशी असणं किंवा यश मिळणं हा भाग वेगळा आहे, पण सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी प्रयत्न केले की जे काही बंडखोर उभे होते त्यांना विड्रॉल कसं करता येईल, पण शेवटी पक्षाचं देखील ऐकलं नाही, अशासाठी आपण काही करू शकलो नाही.
जिल्हे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार, आमच्या खासदार या सगळ्या बैठकीला उपस्थित होत्या आणि त्या बैठकीमध्ये काँग्रेस पक्ष जरी यंत्रणा हारला असेल तरी लोकांमध्ये आम्ही जिंकलेलो आहोत. त्यामुळे कार्यकर्त्यांनी नाउमेद न होता पक्षाचं काम जोमानं केलं पाहिजे. आणि ही जी लढाई आहे ही लढाई EVM versus ballot, त्यामुळे बॅलेटवर आम्ही जिंकलेलो आहोत. ज्या ज्या ठिकाणी पोस्टल बॅलेट झाले त्या त्या ठिकाणी सतीश वाजूरकर असेल, सुभाष धोटे असेल, प्रवीण पडवेकर असेल, प्रवीण काकडे असेल, संतोष रावत असेल, विजय वडेट्टीवार असेल, हे सगळे लोक पोस्टल बॅलेटनी पुढे आहे. परंतु जिथे जिथे यंत्र आलं ते यंत्र आल्यामुळे आम्ही थोडंसं त्या यंत्रामध्ये मागं पडलो. त्यामुळे त्या EVMचा आम्ही सगळ्यांनी निषेध केला आणि चंद्रपूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने एकमताने ठराव केला की यापुढची निवडणूक EVMच्या ऐवजी पोस्टल बॅलेटने घेण्यात यावी. आणि मी जिल्हाध्यक्ष या नात्याने आणि आमचे खासदार आणि आम्ही आणि विजय भाऊ आम्ही तिघेही मिळून संपूर्ण जिल्ह्याचा दौरा करणार आहोत. आणि पक्षाचं जे संघटन जे आहे त्या संघटनामध्ये काही उणीवा किंवा काही कमीपणा असेल त्या दूर करून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कशा जिंकता येईल त्यासाठी आमचा प्रयत्न राहील. राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये जो माझा 3100 मतांचा जो पराभव झाला त्यामध्ये मला काही जे माझे मतदान केंद्र होते, मी जवळपास 20व्या 21व्या राऊंडपर्यंत मी समोर होतो आणि 4 राऊंडमध्ये असं काय घडलं की मी एकदम 3000 पराभूत झालो. मला EVMवर शंका आली. मी माझ्या काही एक्सपर्ट लोकांशी किंवा PCC लोकांशी मी संबंध स्थापित केला आणि मग EVMचे 6 मतदान केंद्र जे आहेत, जे मला वाटते की मी तिथं पुढं समोर असलो पाहिजे, त्या मतदान केंद्रामध्ये मी VVPATची मोजणी करण्यासाठी म्हणून अर्ज केला आणि कलेक्टरनी मला पैसे भरण्यासाठी सांगितलं. मी कलेक्टरकडे पैसे भरले, पण आता तुमच्या मार्फतीतून मला असं कळून आलं की बा VVPATची मोजणी न करता त्याच्यामध्ये मशीनची फक्त फेर तपासणी करणार आहे. त्यामध्ये पुन्हा आम्ही निवडणूक आयोगाकडे दाद मागणार आहोत की सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिलेले आहे त्या निर्देशाप्रमाणे आम्हाला जर त्या 6 मतदान केंद्राची जर फेर मतमोजणी झाली ते योग्य राहील, हा एक मुद्दा.
दुसरा राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये जे 6800 बोगस मतदान आम्ही पकडले गेले आणि मतदान पकडल्या गेल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी ते डिलीट केले आणि त्याच्यावर आम्ही कारवाई करा म्हणून पत्र दिलं, पण अजूनपर्यंत जिल्हाधिकाऱ्याकडनं किंवा निवडणूक अधिकाऱ्याकडनं त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. मला कळलं की फक्त FIR दाखल झाला आहे. तर माझी आपल्या मार्फतीने विनंती आहे की असे जे बोगस मतदार ज्यांनी नोंदणी केली असेल त्याच्यावर निवडणूक अधिकाऱ्यांनी कडक कारवाई केली पाहिजे.